सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738. आरोग्य शिबिरात महिलांची मोफत तपासणी. विठ्ठलवाडीत अंगत पंगत आणि महाहादगा उपक्रम लवकरच. सरपंच दिपाली कोळी. पलूस तालुक्यातील विठ्ठलवाडी ग्रामपंचायत आणि आयुष्यमान आरोग्य मंदिर आमनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच विठ्ठलवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार कार्यक्रमाअंतर्गत भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरात महिलांसाठी वजन, उंची, HB तपासणी, BP तपासणी, मधुमेह तपासणी यासह आभा कार्ड आणि गोल्डन कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. विशेषतः ज्या महिलांचा HB रक्तातील हिमोग्लोबिन कमी आढळला त्यांना त्वरित औषध गोळ्यांचे वाटप करण्यात आले. शिबिरात एकूण 121 महिलांची तपासणी करण्यात आली. यावेळी सरपंच दीपाली विनायक कोळी यांनी विठ्ठलवाडी गाव ॲनिमिया मुक्त करण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत काही विशेष उपक्रम राबवणार असल्याचीही माहिती दिली. HB कमी असलेल्या महिलांसाठी लवकरच अंगत पंगत कार्यक्रमाचे आयोजन अंगणवाडीत केलं जाणार आहे. या कार्यक्रमात त्यांना गूळ आणि शेंगदाणे यांचे वाटपही केलं जाणार आहे. यासोबतच महिलांचे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांचा ताणतणाव कमी करण्यासाठी महाहादगा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये पौष्टिक खिरापत, गप्पा, गाणी आणि मनोरंजन याद्वारे महिलांना मनमोकळेपणाने व्यक्त होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांचा मानसिक ताण कमी होण्यास मदत होईल. यावेळी सरपंच दीपाली कोळी, उपसरपंच आणि सर्व सदस्य, CHO doctor Swapnali Walunj, वैद्यकीय अधिकारी doctor Priyanka Khambalkar, ANM Lata Mane, MPW Kapil Mulik, आशा सेविका मनीषा उगळे आणि आमनापूर येथील सर्व आशा सेविका उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे विठ्ठलवाडी गावातील महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर 25 ते 50% पर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.